हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 11वा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. 55व्या श्लोकाचं मोठं तात्पर्य आपण वाचत आहोत. तर आता आपण हे तात्पर्य शेवटून तिसरा जो पॅरेग्राफ आहे, म्हणजे कोणता पॅरेग्राफ ज्याची सुरुवात आहे संगवर्जितः, हा शब्द अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. हा आहे शेवटून तिसरा पॅरेग्राफ. त्याच्या खालून जर बघितलं तर 11व्या ओळीपासून आज आपण वाचायला सुरू करणार आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
आनुकूल्यस्य संकल्प प्रतिकूल्यस्य वर्जनम. हरिभक्ती विलास 11.676 हा श्लोक आहे. मनुष्याने कृष्ण चिंतन केले पाहिजे आणि श्रीकृष्णांकरिता प्रतिकूल रूपाने नव्हे तर अनुकूल रूपाने कार्य केले पाहिजे. तर एखादा व्यक्ती संकल्प करतो, संकल्प करतो म्हणजे काय, काहीतरी ठरवतो, तेव्हा त्याने काय ठरवलं पाहिजे की मला भक्तीमध्ये प्रगती करायची आहे, तर भगवंतांना संतुष्ट करण्याच्या कार्यामध्ये मी लागणार आहे, भगवंतांविषयी मी चिंतन स्मरण करणार आहे, भगवंतांची भक्ती करण्यामध्ये मी प्रगती करेन, यासाठी ज्या काही अनुकूल गोष्टी आहेत त्या मी स्वीकारणार आहे. आणि प्रतिकूल्यस्य वर्जनम, ज्या गोष्टी मला भक्तीपासून दूर नेतील अशा गोष्टी मी करणार नाही. वर्जनम म्हणजे त्या गोष्टी आहेत त्या मी वर्जित करेन, त्या गोष्टी कधीच मी स्वीकारणार नाही. तर अशा रीतीने भक्ती वाढवण्यासाठी हा भक्त आहे तो मोठ्या उत्साहाने धैर्य ठेवून निस्वार्थी भावनेत पूर्ण निश्चयाने भक्ती मार्गात प्रगती करण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याचं ध्येय असतं मला भगवंतांना संतुष्ट करायचं आहे. पुढे वाचते, कंस हा श्रीकृष्णांचा शत्रू होता. श्रीकृष्णांच्या जन्मापासूनच कंसाने त्यांना मारण्यासाठी अनेक योजना आखल्या, परंतु सदैव अयशस्वी ठरत असल्यामुळे तो सुद्धा सदैव कृष्ण चिंतनच करीत असे. तर हा कंस आहे तो भगवंतांचा शत्रू होता.
कारण की कंस आहे तो नेहमी भयभीत होता की कृष्णापासून त्याचा वध होणार होता आणि त्यामुळे असा हा कंस आहे तो सदैव विचार करायचा का कुठून तरी कृष्ण येईल आणि मला ठार करेल. तर पुढे वाचते आहे, याप्रमाणे हा जो कंस आहे तो कार्य करताना, भोजन करताना सर्व बाबतीत तो कंस सदा सर्वदा कृष्ण भावना भावितच असे. सदैव कृष्ण भावना भावित म्हणजे सदैव इथून कृष्ण येतील का तिथून येतील ह्याचाच विचार करत होता. परंतु या प्रकारची कृष्ण भावना ही अनुकूल नव्हे, कारण दिवसातील 24 तास सदैव जरी तो कंस कृष्ण चिंतन करीत होता तरी त्याला राक्षस समजण्यात येते आणि शेवटी श्रीकृष्णांनी त्याचा वध केला. तर असा हा कंस आहे तो काही भगवान श्रीकृष्णांवर प्रेम करत होता म्हणून सदैव त्यांचं स्मरण करत होता असं नाहीये. तो भगवंतांचा शत्रू होता, भगवंतांना तो शत्रू मानत होता आणि त्यामुळे तो आता कृष्ण येतील आणि मला मारतील या भयाने तो कृष्णांचं चिंतन करत होता, भगवंतांचं चिंतन करत होता. पण तरी सुद्धा श्रील प्रभुपाद समजवतात की त्याला राक्षस समजण्यात येतं आणि भगवान श्रीकृष्णांनी त्याचा वध केला. पुढे वाचते आहे, अर्थात श्रीकृष्णांकडून ज्याचा वध होतो त्याला मोक्ष प्राप्ती होते, परंतु मोक्ष प्राप्ती करणे हे शुद्ध भक्ताचे ध्येय नसते. तर असुराला भगवान श्रीकृष्ण जेव्हा ठार करतात तेव्हा त्या असुराला मुक्ती मिळते, पण भक्ताला अशा मुक्तीची अपेक्षा नाहीये. भक्ताला कृष्ण प्रेमाची अपेक्षा असते. आणि म्हणून श्रील प्रभुपाद पुढे लिहित आहेत ते वाचूया. शुद्ध भक्ताला मुक्तीचीही अभिलाषा नसते. सर्वोच्च लोकात गोलोक वृंदावनातही जाण्याची त्याला म्हणजे भक्ताला इच्छा नसते. तो म्हणजे भक्त कुठेही असला तरी कृष्ण सेवा करणे हेच त्याचे एकमात्र ध्येय असते. तर या भक्ताला केवळ भगवंतांची सेवा करण्यामध्ये रस आहे. कुठे सेवा करायची याचा हा भक्त विचार करत नाही. त्याला कुठेही राहायला मिळालं तरी भक्त आहे तो कायम भगवान श्रीकृष्णांच्या भक्तिमय सेवेत रममाण होत असतो, त्यातच त्याला रस असतो. तर असा भक्त आहे तो कुठेही असला तरी कृष्ण सेवा करणं हेच त्याचं एकमात्र ध्येय असतं.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.